मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी एक मोठी महत्त्वाची बातमी पुढे येत आहे आणि ती आहे मित्रांनो की राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शनचे पूर्ण पैसे मिळणार अशी मोठी बातमी येत आहे. त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून बातमी समजून घ्या. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून तुमच्या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, जुन्या पेन्शन योजनेच्या बातम्यांबद्दल या माहितीमध्ये आपण आज जुन्या पेन्शन योजनेशी संबंधित महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. भारत सरकार आणि विविध राज्यांमध्ये उपलब्ध राज्य सरकारांकडून जुनी पेन्शन योजनेसंदर्भात अनेक महत्त्वपूर्ण अपडेट जारी करण्यात आलेले आहेत, ज्यामध्ये अनेक प्रकारचे अपडेट्स आहेत. कर्मचाऱ्यांसाठी बदल करण्यात आलेले आहेत, जेणेकरून कर्मचाऱ्यांना लाभ मिळू शकेल. सध्या जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन घेणारे अनेक नागरिक आहेत आणि नवीन पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शन घेणारे अनेक नागरिक आहेत. काही दिवसांपूर्वी विविध राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजनेबाबत बातम्या प्रसिद्ध झाल्या होत्या, ज्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारनेही महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेचा लाभ देण्याची घोषणा केलेली होती. जुन्या पेन्शन योजनेशी संबंधित संपूर्ण बातमी जाणून घ्या मित्रांनो. जुनी पेन्शन योजना O P S two thousand twenty four. जुन्या पेन्शन योजनेमुळे कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेच्या तुलनेत चांगला लाभ मिळत असल्याने त्यांना जुनी पेन्शन देण्यात यावी अशी अनेक कर्मचाऱ्यांची अनेक दिवसापासून मागणी आहे. कर्मचाऱ्यांच्या मागणीनुसार महाराष्ट्र राज्य शासनाने जुनी पेन्शन योजनेचा लाभ देण्याच्या प्रस्तावास मान्यता दिली असली तरी जुन्या पेन्शन योजनेचा लाभ मोजक्याच कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. ही जुनी पेन्शन योजनेचा लाभ सर्व कर्मचाऱ्यांना देण्याऐवजी काही कर्मचाऱ्यांना दिला जाईल. जुनी पेन्शन योजनेचा प्रस्ताव मंजुरी मिळाल्याने महाराष्ट्र राज्यातील सव्वीस हजार राज्य कर्मचाऱ्यांना याचा लाभ मिळणार असून नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निवड झालेल्या मात्र त्यांना या कालावधीनंतर जॉईनिंग लेटर मिळालेल्या कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळणार आहे. दोन हजार पाचमध्ये ओ पी एस बंद करण्यात आला होता, त्यामुळे त्यानंतरच्या सर्व कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेअंतर्गत लाभ मिळतात. कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाचे काम कोणते पहा मित्रांनो. राज्य मंत्रिमंडळाने यापूर्वी कर्मचाऱ्यांना नोटीस बजावली होती की त्यांनी सहा महिन्याच्या आत जुनी पेन्शन योजना आणि नवीन पेन्शन योजना यापैकी एक निवडावी आणि पुढील दोन महिन्यात त्यांनी सर्व आवश्यक कागदपत्रे संबंधित विभागाकडे जमा करावीत. राज्यातील सव्वीस हजार कर्मचाऱ्यांपैकी ज्यांनी अद्याप जुनी पेन्शन योजना व नवीन पेन्शन योजना या योजनेची निवड केलेली नाही त्यांनी वेळेवर योजना निवडावी व आवश्यक कागदपत्रे विभागाकडे सादर करावीत. ही बातमी कर्मचाऱ्यांना यापूर्वीच देण्यात आली आहे. यामुळे या कर्मचाऱ्यांनी अद्यापही आवश्यक काम पूर्ण केलेले नाही, त्यांनी आवश्यक काम लवकर पूर्ण करावे. यापुढे जारी करण्यात येणाऱ्या आदेशानुसार आवश्यक काम पूर्ण केल्यानंतर जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्ती वेतन मिळू शकते. तर मित्रांनो, ही आनंदाची महत्त्वाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.